मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येत आहे, असं एनआयएच्या विशेष न्यायालयाकडून सांगण्यात आलंय. 1000 पानांहून अधिक पानांचा निकाल असल्याचं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. मालेगावमध्ये 29 सप्टेंबर 2008 साली झालेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयाने आज 31 जुलै रोजी हा निकाल सुनावण्यात आला. भिकू चौकात झालेल्या या स्फोटात 6 निरपराध नागरिकांचे प्राण गेले, तर 100हून अधिक जण गंभीर जखमी झाले. बॉम्बस्फोटाच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. आता तब्बल 17 वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल मुंबईच्या एनआयएच्या विशेष न्यायालयात निकाल सुनावण्यात आला. निर्दोष सुटका होताच आरोपींनी न्यायालयाचे आभार मानले. आज आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं म्हणत आरोपी भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. न्यायालयाने निकाल देताना सांगितले की बॉम्बब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, पण ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं न्यायालयानं सांगितलं. तपासात अनेक त्रुटी होत्या. या सगळ्या त्रुटींचं वाचन देखील न्यायालयात करण्यात आलं. पंचनामा योग्य नव्हता, जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आले नाहीत असं निरीक्षणही न्यायालयाने नोंदवलं. दुचाकीचा चेसिस नंबरही रिकव्हर करण्यात आला नाही. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर दुचाकीची मालक होती हे देखील स्पष्ट नाही असं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. बैठकीसंदर्भात तपास यंत्रणेचे दाव्यांवर न्यायालयाचं समाधान झालं नाही. आधी लावलेला मोक्कानंतर मागे घेतल्याने या अंतर्गत सगळे जबाब निरर्थक असल्याचं न्यायालयाने सांगितलं. या 7 जणांची करण्यात आली निर्दोष सुटका. प्रसाद पुरोहित, साध्वी प्रज्ञासिंह, समीर कुलकर्णी, रमेश उपाध्याय, अजय राहीरकर, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.